सध्या जर बघितलं तर मराठा बांधव या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला पोहोचलेले आहेत, कारण एक मागणी आहे की ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत किंवा त्या मोडी लिपीचे जे काही कागद आमच्या जवळ सापडतात किंवा भूमी अभिलेखला सापडत आहेत, त्या मोडी लिपी वाचन करण्यासाठी कुणी नाही आणि ती समिती नेमावी यासाठी हे बांधव या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काय मागणी केलेली आहे? आता तुम्ही निवेदन दिलेलं आहे, तर तुमचं नाव सांगा.
मी अभिजित कदम, राहणार आर्वी, तालुका परभणी. तर आम्ही ना सर्व एकत्र येऊन इथं एक आम्ही निवेदन दिलं सरांना की बाबा की मोठमोठाले गाव आहेत परभणी तालुक्यामध्ये, खूप असे मोठे गाव आहेत की त्या गावामध्ये 7-7, 8-8 हजार लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्या असून एक पण नोंद सापडली नाही. आणि त्या गावाच्या बाजूला जे छोटाले गाव आहे तिथं येणं चांगल्यापैकी नोंदी सापडत आहेत. तर आमचा समज असा आहे की एवढं मोठं गाव असल्यामुळे तुम्ही त्या नोंदी व्यवस्थित तपासल्या नसतील. तर
नोंदी व्यवस्थित तपासल्या गेल्या नाहीत किंवा काय गोष्टी झाल्या, काय अधिकाऱ्यांकडून काय सांगण्यात आलं?
तर या संदर्भात आमचा एक स्पष्ट असा आरोप आहे की जे मोठाली गाव आहेत ते मोजल्याच गेले नाही. आता शिंदे समितीला मुदतवाढ दिली, तर आता या निवेदनातून हेच सांगितले की बाबा जे काही अभ्यासक आहेत, मोडी अभ्यासक असतील, तर आमची टीम या शिंदे समितीला पुढे सहकार्य करायला तयार आहे. आणि जे काही मोठाली गावे आहेत ज्यांची यादी आता साहेबांनी सांगितली ती यादी द्या आणि आम्ही यादी देऊ आणि एक तालुकास्तरीय सर्व मराठा सेवकांची मिटिंग आयोजित करण्याची मागणी केली आणि साहेबांनी पण तसा शब्द दिला की तशी तुम्ही मिटिंग आयोजित करा आणि त्या मिटिंगमध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सगळ्या मांडण्यात येतील. आणि जे आपले बांधव असतील ज्यांना काही अडचणी असतील तर इथे एक आपल्या तहसील समोर एक टेबल लावणार आहेत आम्ही, 2-3 तास तिथं रोज आपले सेवक बसणार आहेत. ज्या बांधवांना काही कुणबी नोंदी संदर्भात अडचणी त्यांनी कृपया इथं येऊन भेटावे. धन्यवाद.
तर कुणबी नोंदींच्या अडचणी आहेत किंवा ज्या काही तुम्हाला आता काही कॉल सुद्धा येत असतील मराठा बांधवांचे, तर कॉलमध्ये काय बोललं जातंय, काय सांगताय?
बऱ्याच ठिकाणी डॉक्युमेंट सापडत आहेत, ते मोडी लिपीमध्ये असतील, उर्दूमध्ये असतील. त्याच्यासाठी त्याच संदर्भामध्ये आपण कलेक्टर साहेबांना भेटलो आता आणि त्यांना सांगितलं की बाबा मोडी लिपी अभ्यासक तुम्ही नोंदवा, हे करा, त्यांचं अपॉइंटमेंट करा मोडी अभ्यासक आणि ते डॉक्युमेंट सगळे एक कार्यशाळा पण घ्या, अशा पद्धतीचं आपण त्यांना सांगितलं. त्यांनी सांगितलं की बाबा ज्या ज्या गावात काय काय डॉक्युमेंट सापडले अशी गावाची यादी द्या. आता तेच सर्व मराठा सेवक त्या ठिकाणी आपण सर्वजण यादी करूया आणि प्रत्येक तालुका वाईज, जिल्हा वाईज सगळीकडे याद्या ते आपण साहेबाकडे देऊत. मग ते झाल्यानंतर साहेब म्हटले की मग आपण कार्यशाळा नोंदवू त्या ठिकाणी.
कार्यशाळा नेमली जाणार आहे किंवा या सगळ्या गोष्टी होतात किंवा एकीकडेच आता जर आपण मागच्या वेळेसही कलेक्टर ऑफिसला आला होता, पावलं उचलली गेली का? आत्ताही परत आलाय, परत आणखीन काही कारण सांगून पाठवलंय का बाहेर?
पावलं उचललं नाही, पण सध्या आसमानी संकट झालेलं आहे. शेतकऱ्याला दुष्काळ तुम्ही बघत आहात, खूप पाणी पडलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही पण सुद्धा शेतकरी असल्यामुळं, शेतकऱ्याची कुठं व्यथा असल्यामुळं आम्ही सुद्धा थांबलेलो आहोत. पण येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये <clears throat> शासनाने आमचा कुणबी नोंदीचा निर्णय घ्यावा कारण प्रत्येक गावामध्ये ही वंशावळ कुठं सापडत नाही. कारण एका गावामध्ये समजा कदमचं गाव जर असलं तर तिथं पाहुणे म्हणून जोगदंड आहेत, दुसरे पोळ आहेत, जाधव आहेत, अशांचा सुद्धा नोंदणी शोधण्यासाठी अडचण येतात. ह्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही कलेक्टर महोदयांना आता निवेदन दिलेले आहे की तालुक्या वाईज प्रत्येक समजा जिल्ह्यामध्ये जेवढे तालुका आहेत त्यांच्या तालुका वाईज मिटिंग ठेवण्यात यावी.
तालुका वाईज मीटिंग ठेवणार आहे. तुम्ही कुठल्या तालुक्यातून आलाय?
मी जिंतूर तालुक्यातून आलेलो आहे.
काय जिंतूर तालुक्याची परिस्थिती, नोंदी वगैरे किती मिळाल्या काय?
नोंदी आतापर्यंत जिंतूर तालुक्यामध्ये बहुसंख्य निघालेले आहेत तालुक्यामध्ये. आता जे नोंदी निघालेल्या आहेत, पण त्यांना ते नोंदी मोडी वाचणारे असं कोणी नाही आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत आहे. पण आता साहेबांनी सांगितलं की बाबा प्रत्येक तालुक्याला आम्ही इथून हे देऊ, वेळ देऊ की बाबा ह्या ह्या टायमी तुम्ही मिटिंग ठेवा, प्रत्येक तालुक्यातून ते माणसं येतात आणि त्या ठिकाणी बोलतात, असे त्यांना साहेबांनी सांगितलं आहे. त्यासाठी आपण जिंतूर तालुक्यामध्ये मिटिंग ठेवू.
बालाजी भाऊ, एकीकडे जर बघितलं तर ज्या काही आता तुम्ही मोडी वाचकांची नावं दिली होती कलेक्टर साहेबांकडे, त्यांच्याकडून सांगण्यात आलंय की आम्ही आमचे अभ्यासक घेऊ, कारण त्याच मोडी वाचकांना हिंगोली जिल्ह्यात बोलवण्यात आलं नाही. मग काय वाटतं तुम्हाला की
मला असं वाटतं की कलेक्टर ऑफिस असं परभणीचं टाळत आहे, कारण की मोडलिपी अभ्यासासाठी, कारण ते एकच नाव घेतात ते याचे चौधरी साहेब. चौधरी साहेब शक्य नाही ना, कारण तो खूप मोठा माणूस आहे, तो संभाजीनगर असतो आणि एका माणसाला होणार नाही ना मोदनी, कारण प्रत्येक गावाची नोंदणी करायचं म्हणल्यावर त्यांना किती दिवस एका माणसाला.
चौधरी साहेब.
तर मुद्दाम आपण ते 8-9 जे नावं दिले तर अभ्यासकाचे, यासाठी त्यांची बेजार होऊ नये आणि लवकरात लवकर जेवढ्या कुणबी नोंदणी समजा आपण बघतो सापडतो तर जास्तीत जास्त मराठा समाजाला फायदा होईल, यासाठी आपण नाव देतो. आणि मराठा बांधव विनंती करतो की जास्तीत जास्त अर्ज करा, कारण कलेक्टर ऑफिसला आपल्या कोणत्याच गावाच्या माणसाने अर्ज केलेला नाही अजून कुणबी नोंदणीसाठी. आपण नुसतं इकडे गप्पा मारू चावडीवरच की आमच्या गावात निघाली, हे बघायला ते बघायला, तर हे न करता प्रत्येक माणसानं आपापल्या नोंदणीसाठी पक्का बुक असेल 33-34 असेल याच्यासाठी अर्ज करायचा भूमी अभिलेखाला, त्यासाठी अर्ज आले तर हे बघतात. कारण आपण इथे येऊन निवेदन द्यावं काय करा, आम्ही काल कलेक्टर साहेबांशी बोललो, ते म्हणजे तुमचे अर्ज किती आहे सांगा आतापर्यंत, ते संख्या सांगितली फक्त 2, फक्त दोघांचे अर्ज आलेत आतापर्यंत परभणी जिल्हाधिकारी.
नाही नाही नाही.
तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपापल्या गावातून अर्ज करावे कुणबी नोंदणीसाठी. आणि कलेक्टर साहेबाला आणि ऑफिसला एवढंच म्हणणं आहे की जे आम्ही नाव देतो तुम्हाला कुणबी नोंदणीसाठी आपल्या मोडीलिपी अभ्यासाचे, तर त्यांना बी तुम्ही सोबत घ्या, कारण की तुमचं काम सोपं होईल आणि त्यांना अभ्यास आहे खूप. तर असं मी त्या प्रश्नाला विनंती करतो की त्यांनी याचा विचार करावा.
सर काय वाटतं आता ह्या सरकारचं सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत आणि एकीकडे मोडी लिपी वाचक या ठिकाणी अवेलेबल नाही आहेत, दुसरी गोष्ट गॅजेट लावलं गेलंय, गॅजेटच्या संदर्भात या दोन्ही गोष्टींकडे आणि एकीकडे दुष्काळ पण सुद्धा पडलेला आहे, काय बोलणार?
मी पालम तालुक्यातून आहे. तसं पाहायला गेलं तर दुसऱ्या तालुक्यात जाधव जर कुणबी असेल आणि जी हैदराबाद गॅझेटिंगप्रमाणे मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हा एकच असल्यामुळं शासनानं किंवा कलेक्टर ऑफिसने आज सर्वस्व पूर्ण नोंदी घेऊन जे काही आहे, आता जर भोस्यामध्ये जाधव असेल कुणबी तर जाधव म्हणजे केरवाडीचे, धारासूरचे किंवा कापसीचे हे कुणबीच आहेत ना. मग असा भेद न करता प्रत्येक मराठा हा जर त्याचा आपण सगळे सोयरे आपण म्हणत नाही, पण त्यांचे कोणी नातेवाईक किंवा आमचे कोणी पाहुणे जर कापशीला असतील किंवा धाराशिवला जाधवच असतील, ते कुणबी असतो, आम्ही का कुणबी नाही? पण शासनाने याच्याकडे जास्त अभ्यासक जे आहेत मोडी लिपीचे, ते जास्तीत जास्त या ठिकाणी अपॉइंट करून आम्हाला या ठिकाणी सर्वांना कुणबी सर्टिफिकेट द्यावे. आणि तसेच प्रत्येक गावातून आपले अर्ज यायला पाहिजे. का तर 2 ते 3 अर्ज आलेले आहेत. मी सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त अर्ज करावेत. जे गाव समितीवर आहे, तलाठी आहे, पोलीस पाटील आहेत, यांच्याकडे आपण अर्ज करून आपण पुढची रणनीती लवकरात लवकर कसं आपल्या सर्टिफिकेट येण्यासाठी प्रयत्न करावे.
नक्कीच लवकरात लवकर सर्टिफिकेट मिळाले पाहिजे किंवा कुणबी नोंदीच्या संदर्भामध्ये किंवा गॅजेट वाचण्यासाठी सुद्धा काही जी काही समजा आमच्या माध्यमातून जी नावं सुचवण्यात आलेली आहेत किंवा प्रशासनाचे जे काही गॅजेट वाचणारी मंडळी आहेत यांना सपोर्ट होईल अशा पद्धतीने या ठिकाणी मराठा बांधव बोलतायत.
एक मराठा.
आणि अशाच प्रत्येक घडामोडी आपण पाहत राहणार आहोत. आणि आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण महाराष्ट्रभर हा व्हिडिओ आपण पोहोचूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
पुढे घ्या.